नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सुयांबद्दल थोडक्यात माहिती. तर ह्या सहा वेगवेगळ्या प्रकारच्या आरी वर्कसाठी लागणाऱ्या सुया आहेत. तर आपण पहिल्यांदा पाहूयात सुयांच्या ह्या हे जे भा भाग आहेत त्यांना काय म्हणतात ते. तर हा सुईचा जो भाग आहे, हे आपला जो सुईचा भाग आहे, हा आपला जो सुईचा भाग आहे उभा, जो आपण असा बोटांमध्ये धरतो त्याला हँडल असं म्हणतात. आणि जो असा निमुळता भाग आहे सुईच्या हँडलच्या, ह्या हँडलच्या खाली जो हा निमुळता जो भाग आहे त्याला रड असे म्हणतात. हा जो भाग आहे हा हा एक ते दोन इंचाचा जो भाग आहे त्याला रड असे म्हणतात. आणि जे हे सुईचं तोंड आहे त्याला हुक असे म्हणतात. हे तुम्हाला दिसत असेल, हे जे बारीक आहे त्याला हुक असे म्हणतात. तर हे आहे हँडल, ह्याला म्हणतात रड आणि जे हे टोक आहे त्याला हुक असं म्हणतात. तर आता तुमच्या लक्षात आले असेल की ह्या ज्या चार सुया आहेत त्यांचे जे रड आहे ते बारीक आहेत आणि ह्या ज्या दोन सुया आहेत त्यांचे जे रड आहेत ते जाड असे आहेत. तर हे जे बारीक रड आहेत त्यांचा वापर आपण मनी वर्क, जरदोसी वर्क करण्यासाठी करणार आहोत. आणि हे जे दोन सुया आहेत, हे ज्या दोन सुया आहेत त्यांचा वापर आपण दोऱ्याचं वर्क करण्यासाठी करणार आहोत. तर आता ह्या दोन सुयांमधील फरक पाहूया आपण. तर ह्या दोन सुयांमधील जे हुक आहेत, हे जे दोन हुक, हे हुक, त्यांचा जो आकार आहे तो लहान व मोठा आहे. तर जर ही सुई पाहिली तर हिचा जो हुकाचा आकार आहे, ह्या हुकाचा आकार तो बारीक आहे व ह्या सुईच्या हुकाचा आकार हा थोडासा मोठा आहे. तर जी ही बारीक हुकाची सुई आहे तिचा वापर आपण सिंगल दोऱ्याचं वर्क करताना करणार आहोत. सिंगल करण्यासाठी करणार आहोत. आणि ह्या दुसऱ्या सुईचं जे मोठं हुक आहे त्या सुईचा वापर आपण डबल दोऱ्याचं डबल दोऱ्याचं वर्क करण्यासाठी वर्क करण्यासाठी करणार आहोत. तर तुम्ही ह्या सिंगल हे जी सिंगल दोऱ्याची सुई आहे त्यात तुम्ही सिंगल सिल्क दोरा किंवा सिंगल जो आपला कॉटनचा मशीनचा नॉर्मल दोरा असतो तो किंवा जरी दोरा, हे जे दोरे आहेत सिंगल वापरायचे असेल तर तुम्ही ह्या सिंगल सुईच्या दोऱ्याचा वापर करायचा आहे आणि ह्या सुईचा वापर डबल दोऱ्याने वर्क करताना करायचा आहे. तर ह्या ज्या प्रोफेशनल सुया असतात त्यांना नंबर हे नसतात, ते अनुभवाने आपल्याला कळून जाते की ह्या सुया कोणत्या व कशा प्रकारे वापरायच्या आहेत. तर ह्या चार सुया आहेत त्या आपल्याला मनी वर्क किंवा जरदोसी वर्क करण्यासाठी करायचा आहे. ह्या सुयांचा वापर दोऱ्यांचा वर्क करताना वापरायचा नाही आहे. तर आता ह्या ज्या सुया आहेत ह्यांच्यातही ह्यांचे जे रड आहेत हे हे बारीक व जाड असे आहेत, काहींचे पातळ असे आहेत तर काहींचे जाडे जाड आहेत. तर ही बघा ही अशी बेंड होतीये, तर हिचा जो रड आहे तो पातळ आहे आणि हिचा जो रड आहे हे बघा ही लवकर अशी बेंड होत नाहीये सुई. तर हिचा जो रड आहे तो जाड असा आहे. हे बघा हे लक्षात येत असेल, ही ही पातळ आहे व ही जाड अशी आहे. ही जी पातळ सुई आहे तिचा वापर आपण जे आपले बारीक मणी असतात आणि जरदोसी ह्यांसाठी करायचा आहे, कारण बारीक मण्यांचं तोंड हे हे असे बारीक मणी असतात तर त्यांचं तोंड हे बारीक असतं, तर ह्या मोठ्या सुईमध्ये ते बारीक मणी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, बारीक मण्यांचं वर्क करताना ह्या ज्या पातळ रड असतात त्यांचा वापर करायचा आहे व जे मोठे मणी असतील, ज्या मोठ्या मण्यांचं असं जे होल असतं ते मोठं असतं त्यासाठी करायचं आहे. आहेत आपल्या सुया. तर मी आशा करते की तुम्हाला सुयांबद्दल माहिती समजली असेल. पाहूयात आरी वर्क करताना आपल्या जो कामाला स्पीड असतो तो जलद गतीने येण्यासाठी काय करायचं आहे. तर हे आपले जे तीन बोटं आहेत आणि हा अंगठा, त्यामध्ये अशी ही सुई धरून हात दुखतोपर्यंत तुम्ही दररोज पाच मिनटं असं सुई स्पिन करून सराव करायचा आहे, म्हणजे तुम्हाला सवय होऊन जाईल की ही सुई कशी हाताळायची आहे आणि ह्या बोटांनाही व्यायाम मिळेल की हां अशा पद्धतीने आपल्याला हे वर्क करायचं आहे. तर हे अशा पद्धतीने आपण दररोज तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. नंतर आपण पाहूयात सुई कशा पद्धतीने धरायची आहे. तर ही जी करंगळी आहे त्या करंगळीने आपण सुईला धरायचं नाही आहे. तर हे करंगळीच्या शेजारील जे दुसरं बोट आहे ते सुईच्या टोकापासून अगदी एक ते दोन सेंटीमीटरवर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि हे जे बोटं आहेत बाकीची दोन ती त्याच्यावरती आणि जी ही दोन बोटं आहेत त्यांच्या अगदी बरोबर मधोमध हा अंगठा ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे असं करंगळी सुईला चिटकवायची नाही आहे. ते पाहू शकता अशा पद्धतीने आपण वर्क करणार आहोत. हे अशा पद्धतीने तुम्हाला धरायचे आहे. ही बोटं अशी क्रॉसमध्ये आली पाहिजे, म्हणजे आपली जी स्पीड असते ती परफेक्ट होऊन जाते. ती अशी धरली तर आपल्याला एवढं परफेक्ट पद्धतीने करता येत नाही. ही अशी बोटं क्रॉस झाली आपली की ते आपल्याला प्रोफेशनली करायला मिळते.